नमस्कार. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्ताने मी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हाधिकारी लातूर, आपल्या सगळ्यांना निवेदन करू इच्छित आहे. गेल्या 2 दिवसापासून अत्यंत संयमाने आणि जसं लातूरचा इतिहास आहे की लातूरचा इतिहास अत्यंत शांतताप्रिय आहे आणि त्याच परंपरेला साजेसं 2 दिवसांपासून आपण सर्वजण प्रशासनाला सहकार्य करत आहेत. मराठवाड्यामधली परिस्थिती बघता मी आणि पोलीस अधीक्षक यांनी काल रात्री मराठा संघटनेचे प्रतिनिधी, महसूल यंत्रणा, पोलीस यंत्रणा यांची सुद्धा बैठक घेऊन आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मला खात्री आहे जिल्हाधिकारी म्हणून की गेल्या काही दिवसांपासून आपण ज्या संयमाने, शांततेने आणि विधिवत आंदोलन करत आहात, तसाच पुढच्या याच्यात सुद्धा आपली पावित्र्य असेल, आपली धोरण असेल आणि मला त्याची खात्री आहे. त्याचप्रमाणे जर कुठले समाजकंटक, बाहेरून येणारी व्यक्ती यांनी लातूर जिल्ह्यामध्ये शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला किंवा लातूर जिल्ह्यामधल्या सामान्य नागरिकांना जीवित हानी पोहोचवण्याचा काही प्रयत्न केल्यास, प्रॉपर्टी नासधूस करण्याचा प्रयत्न केल्यास आम्ही त्याच्यावर कडक प्रतिबंधात्मक उपाययोजना करू. याबाबत मी व पोलीस अधीक्षक यांनी संबंधित यंत्रणेना तशा सूचना दिल्या आहेत. नमस्कार.